रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनतर्फे आयोजित करण्यात आलेली रायगड कबड्डी लीग स्पर्धा सात ते दहा एप्रिल या कालावधीत अलिबागच्या समुद्रकिनारी असलेल्या मैदानावर खेळली जाणार आहे या स्पर्धेत आठ संघ सहभागी होणार असून त्यामध्ये ओ पी ईगल्स एम डी वॉरियर्स पेन वॉरियर्स ए पी सुपर प्लेयर्स आवास वायपर्स समीराज शावा एस बी फायटर्स आणि व्ही जे टायगर्स यांचा समावेश आहे रायगड जिल्ह्यातील शहाण्णव अव्वल खेळाडूंची या स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे प्रत्येक संघात आठ जिल्ह्याबाहेरील खेळाडूंचा समावेश असणार आहे रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन प्रत्येक संघावर सुमारे दोन लाख रुपये खर्च करणार असून सर्व खेळाडूंना बूट व गणवेश देण्यात येणार आहे स्पर्धेतील सामने मॅट वर सुपर लीग पद्धतीने होतील सात हजार प्रेक्षक क्षमतेची गॅलरी उभारण्यात आली असून उद्घाटन समारंभात भाषण व नेत्यांचे कट न ठेवता केवळ खेळाडूंवर केंद्रित आयोजन करण्यात आले आहे

बेस्ट डिफेंडर बेस्ट रायडर बेस्ट कॉर्नर्स असे सिलेक्ट केल्यानंतर एक गठ्ठा केल्यानंतर ऑप्शनच्या दिवशी ही जी तुम्ही बोली म्हणता त्याप्रमाणे बोली नाही तेथे ओनर्सच्या टेबलवर चिठ्ठ्या काढल्या गेल्या आता कॉर्नर्स काढायचे ओके आठ टेबलनी कॉर्नर्स सिलेक्ट केले आठ टेबलनी रायडर्स सिलेक्ट सिलेक्ट केले डिफेंडर सिलेक्ट केले त्यामुळे इक्वॅलिटीने गेली आता ह्याचा मेन मोटो हाच आहे की कबड्डी असोसिएशन एक प्रीमियम लेव्हलवर आपण लीग घेतोय तर प्रीमियम लेवलची ओनर आणि स्पोर्ट्स पर्सन तर ती कशा प्रकारे ऑर्गनाईज केली जाणार त्याचे पण स्टँडर्ड डिफाईन केले गेले हे आता जे चार रुल्स ऐकले ते बेसिक रुल्स ठेवल्यानंतर असोसिएशनला वाटत की बाबा हे अशा प्रकारे झालं पाहिजे त्याच्यातच फक्त बदल केले गेले बाकीचा ॲज इट इज ठेवलं गेलं पण मॅटवर खेळत असताना आज जो तो आपापले संघ गाववाईस किंवा हे आपण बघतो की असे संघ एकत्र येतात आणि त्यांचे त्यांची प्रॅक्टिस करून त्यांच्या त्यांच्या लेवलवर येतो पण mm -hmm. आता पहिल्यांदा आपण केले की संपूर्ण जिल्ह्याचे सगळे स्पोर्ट्स पर्सन एकत्र केलेले आहेत आणि ते खेळणार आहेत त्यामुळे आतापास त्यांना ते थोडंसं युनायटेड होऊन त्यांच्यातले ते बेस्ट आणि बाहेरचे एक कॉम्बिनेशन बाहेरचा एक प्लेअर खेळल्यामुळे ही त्यांना आता सवय होणार आहे आणि ह्याच्यातला फोटो हाच आहे की भविष्यामध्ये आपले प्रोमध्ये जे जाणारी जी स्टँडर्ड्स असतील म्हणजे कबड्डी प्लेयर जो जाणार आहेत तर तो कुठल्या तरी लेवलला गेला पाहिजे रायगड रायगडमधनं येणाऱ्या कडे बघण्याचा एक दृष्टिकोन बदलला गेला पाहिजे ते युनायटेड खेळले पाहिजे आतापर्यंत ते हवेत अशी प्रॅक्टिस करत आता ह्या माध्यमातलं ही सुरुवात होईल की निदान मंथली तीन दिवस किंवा <thil maar> <thil>. आफ्टर फॉर्टी डेज चार पाच दिवस असोसिएशन <th> एकत्र केलं जाईल आणि त्यांना प्रॅक्टिस देईल जेणेकरून त्यांचा जो परफॉर्मन्स आहे या ह्या प्लेयर्सचा परफॉर्मन्स आहे तो कुठेतरी पुढे जाण्याच्या दृष्टीने जेव्हा ते शहराबरोबर खेळतात किंवा बाहेर जातात तेव्हा त्यांचा सा परफॉर्मन्स चांगला होईल कारण त्यांची बेसिकली प्रॅक्टिस झालेली असेल तर त्यामुळे ही लीग ही सुरुवात आहे की ह्यांना एकत्र आणणं त्यांची प्रॅक्टिस करणं त्यामुळे त्यांचा पुढचा जो आमचं जे विजन आहे त्याला आतापासून ही सुरुवात होईल सेट केल्यामुळे त्यांची प्रॅक्टिस केल्यामुळे आमचा हा आहे की वी आर द तर आम्हाला आम्हाला स्वतःला प्रमोट नाही करायचं प्रोची कबड्डी आपली पहिल्यांदा आपण बघितली टीव्हीवर तेव्हा ते प्लेअर घराघरात पोहोचले म्हणजे जेवण करणाऱ्या एका लेडीपर्यंत अनुप कुमार माहिती होता जसं राहुल चौधरी माहिती होता तर मग रायगडचे प्लेयर्स जे आहेत बेस्ट डिफेंडरने एखादं डिफेंड केलं किंवा बेस्ट रायडरने एखादी राईड केली या लीगमध्ये तर त्याला त्याच्या नावासकट त्याचा तो मोमेंट कॅच केला जाणार आणि प्रमोट केला जाणार म्हणजे त्याला स्वतःला एक वाटलं पाहिजे की मला बेस्ट परफॉर्मन्स द्यायचं आहे अगदी अनपार्शल हे गेम होणार आहे ही ऑप्शन आहे त्यामुळे कुठेही काही असं आर्थिकरण ह्याच्यात बघितलं गेलं नाहीये बेसिकली कबड्डीचा एक परफॉर्मन्स आहे तो वाढला गेला पाहिजे स्पोर्ट्स पर्सन आपले चांगलेच झाले पाहिजे जेव्हा ही मुलं बाहेर जातात तेव्हा कुठेतरी सेमीफायनल नाही त्याच्या खाली कुठेतरी आपण लूज करतो आपली टीम बाहेर पडते तसं आता ठाण्याला जाईल तर आमची अशी इच्छा आहे की ते सेमी फायनल्स फायनल्स पर्यंत रायगडची टीम पोहोचली पाहिजे तर अफकोर्स परफॉर्मन्सच चांगला झाला पाहिजे ना तर ही सुरुवात आहे की लीगच्या माध्यमातून आपण आपले जे प्लेयर्स आहेत त्यांना स्ट्रॉंग करतो